जय हिंद. भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला पृथ्वीवर परतले. कॅलिफोर्नियाच्या समुद्रकिनाऱ्यावर सेफ लँडिंग. भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला आपल्या चार सहकाऱ्यांसह सुरक्षितपणे पृथ्वीवर परतले आहेत. त्यांचे ड्रॅगन अंतराळयान कॅलिफोर्नियाच्या किनाऱ्यावर यशस्वीरित्या उतरले आहे. सुमारे अठरा दिवस अंतराळात राहिल्यानंतर त्यांनी अनेक शास्त्रीय प्रयोग पूर्ण केलेत. शुभांशू शुक्ला पंचवीस जून रोजी फ्लोरिडा येथील केनेडी स्पेस सेंटरवरून फाल्कन नाईन रॉकेटच्या साहाय्यानं अंतराळात गेले होते. ते अमेरिका, पोलंड आणि हंगेरीमधील तीन सहकारी अंतराळवीरांसोबत चौदा जुलै रोजी दुपारी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीकडे रवाना झाले. अखेरीस हे सगळे अंतराळवीर आज पंधरा जुलै रोजी पृथ्वीवर पोहोचले आहेत. सध्या अंतर अंतराळयान समुद्रात उतरल्यामुळे सर्व अंतराळवीरांना तेथून बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि त्यामुळे त्यानंतर त्यांची आरोग्य तपासणी केली जाईल. अंतराळ प्रवासामुळे शरीरावर झालेल्या परिणामांपासून त्यांना सावरण्यासाठी पुढील दहा दिवस देखरेखीखाली ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर शुभांशू शुक्ला भारतात परत येण्याची शक्यता वर्तवली जाते. हा क्षण भारतासाठी अत्यंत अभिमानास्पद आहे. Bureau report, S B N Marathi.